आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
हे काय झालं? तुम्ही पोलीस चौकीला का आले?
पोलीस चौकीला याच्यासाठी आलं आहे की भरतकुंज सोसायटीचा मी चेअरमॅन आहे आणि 10 वर्षापासून CC camera तिथं लावलेलं गेलं आहे की काय चोरी बिरी व्हायला लागलं होतं त्यावेळेला मी चेअरमॅन झाला असताना. आता 10 वर्ष झाले, आता चेअरमॅन झाला तर आता चोऱ्या काय कमी झाले ती, आणि चोऱ्या कमी झाल्या तर काही लोकांनी 10 वर्षानंतर ते कॅमेरा चोरी करायला लागले.
का कारण काय? चोरी, कॅमेरा चोरी करायची काय गरज होती?
आता कारण
का त्यांना भीती होती का कसली?
त्यांची भीती होती, त्यांना चोऱ्या करण्यासाठी ते काय सापडत नाही. काय महिलांच्या घरावर त्यांनी ढकढक मारून रात्री कॅमेरा काढून ते महिलांच्या दरवाजावर मारले. आणि काही कालची गोष्ट, परवा दिवशी पण 2 कॅमेरा झाले, काल पण असे घटना घडली.
कंप्लेंट दर्ज झाली का त्यांची?
त्यांची कंप्लेंट काल NC घेतली दोघांवर, ते महिलांनी पण दिले आणि सोसायटीने पण दिले. आता अर्ज दिले त्यांना, अर्ज त्यांना हे दिलेलं आहे,
अर्ज कुठे? सोसायटीचं नाव पण सांगा आणि कुठली घटना ती सांगा.
अर्ज दिले भरतकुंज, अवधनगर भरतकुंज सोसायटी.
ते कोणाकोणाला लेटर देणार आहे तुम्ही?
आता लेटर सिनियरला दिलंय, ACPला दिलंय, आता DCPला देणार आहे.
अच्छा, तर काय कारवाई झाली आहे का पोलिसांकडनं? त्या लोकांना शोधण्यात आलंय का?
नाही, अजून काय आलंच नाही. परवा आता ते एक दिवस आता त्याला त्याच्या अगोदर त्याला पूर्वी दिलेलं लेटर आहे, 5 तारीखला दिलं आहे, 5/8ला. अजूनपर्यंत काय कारवाई काही झालेलीच नाही.
कोण जे आरोपी आहेत ते सापडलेत का?
आरोपी तिथंच फिरतात मोकाट म्हणून, चर्ची गांजा पितात आणि दारू पितात, ते सगळे तिकडे फिरायला लागलाय आणि ते लोकांच्या घरावर लाथा मारतात, मंदिरावर लाथा मारतात. तरी पोलिसांना फुटेज दिले, फुटेज देऊन सुद्धा सुद्धा त्यांना हो, त्यांना दिसतात ते फुटेज मध्ये.
फुटेजमध्ये ते लोक दिसतात का? आहे का त्याच्यामध्ये?
हो, फुटेज मध्ये आहे.
घटना कधी झाली, म्हणजे चोरी कधी झाली, रात्री का सकाळी?
हे रात्री झाली.
रात्री झाली.
या संध्याकाळी.
अच्छा, आता तिकडे परिसरात काय भीतीचं वातावरण आहे का?
हो, लोक घाबरायला लागला, कॅमेरा सगळं गेलंय आणि तो काल त्याला पकडले तर सोडून पण दिली त्याला. आणि
मग आता पुढे परत घटना होईल असं वाटतंय का?
नाही, तो धमकी द्यायला लागलाय, परत तुम्हाला ब्लेड मारणार, चाकू मारणार.
अच्छा, तो नशे करतो का?
हा, नशा, दारू पिलाय, नशा करतो आणि 10-12 पोरं तिथं बसून सगळं नशेचं केंद्र झालेलं आहे. आणि तिथं शौचालयामध्ये, बाथरूम मध्ये लोक, महिला जातात, ते महिलांना छेडाछेडी करतात. छेड.
एकूण किती CCTV कॅमेरे चोरी झाले तिथे?
आता टोटल सात कॅमेरे चोरी झाले. आणि जेव्हा मी चेअरमॅन झाल्यानंतर लोकांचा एक डिमांड आली होती की दादा, असा असा विषय आहे, तर आपण बोललो की वॉचमॅन कुठे ठेवणार, आपल्याला काय परवडणार नाही. मग आम्ही काय केलं, ते निर्णय कमिटीने निर्णय घेतले आणि कमिटीने सांगितलं की चला, आपण एक प्रत्येक गल्लीमध्ये आपला एक एक CC camera लावून टाकू. आणि ते वेळेला आम्ही CC camera लावलं तर काही मोबाईल चोर आणि काही बायकांचा छेडाछेडी करणारा सापडले. ते वेळेला पोलिसांनी धरून कारवाई केली. तर आता काय कारवाई करत नाही.
पण ज्या वेळेला अच्छा, मग आता परत चोरीला गेले तर काय वाटतं, आता परत चोऱ्या होतील का?
कमी झाले. हो, आता परत चोऱ्या होणार आणि बायकांना छेडणार, लोकांना मारणार, लहान लहान पोरांना मारणार आणि वयस्कर जो लोक आहे त्यांना धमकी देतो. आता काल सुटलेला तो काल संध्याकाळी 24 तास पण नाही बसलाय. पोलिस बोलते की कायदा बदल झालाय म्हणतो, कायदा ठेवता येत नाही म्हणतो. कुठला कायदा झालाय?
पुढे जर काय झालं तर त्याला जबाबदार कोण असेल?
त्याचा जबाबदार पोलीस स्टेशन असणार, पोलीस असणार.
पोलिसांनी आता काय
हे असे 10-12 लोक आहेत तिकडे, ते रात्रीचे दिवस रात्रीभर फिरतात हे आणि आणि शौचालयामध्ये बायका जाताना ते जाणबुजून पाया बिया टाकून तिथे बसलेले असतात आणि त्यांना छेडछाड करतात. आता पुढे आम्ही आता इथे कमिशनरकडे जाणार, कमिशनरकडे आमचं मांडणार, मुख्यमंत्रीकडे जाणार, त्यांच्याकडे आम्ही आपला प्रस्ताव ठेवणार. नाही झालं तर मग आम्हाला आंदोलन करायला लागेल.
नमस्कार, मी विलास मुकुट संभळकर, अयोध्या नगर भरतपूर सोसायटीचा खजिनदार आहे. आम्ही माझ्याच बाजूला एक महिला शौचालय आहे. त्या ठिकाणी बसून लोक गांजा पिणे, नशा करणे, कॅरम खेळणे, मोठमोठ्याने भोंगे वाजवणे, म्हणजे येण्या जाण्या महिलांना पूर्ण त्रास होत होता. काल काल अशी घटना, 6 तारखेला अशी घटना घडली की दोन कॅमेरे चोरीला गेले. हा, त्याच्यावर तक्रार आम्ही पोलिसांना दाखल केली होती. पोलिसांच्या त्याच्या म्हणजे चालू आहे प्रयत्न करायला. आज काल पुन्हा एका अज्ञात व्यक्तीने पाच कॅमेरे फोडून ते चोरीला गेले. त्यामुळे पुन्हा दहशतीचं वातावरण, तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमच्या सोसायटीचे सभासदाचे म्हणजे पुन्हा म्हणजे एक प्रकारचं त्यांना काय करावं पुढे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता कॅमेरे लावायचे की नाही लावायचे ही परिस्थिती निर्माण झाली आता.
तर हे आता तुम्ही कोणासमोर मांडलंय का? विधायक असतील, कोणासमोर मांडलंय का आपण?
नाही, आम्ही सोसायटीच्या कमिटीचे ठराव पास करून घेतला, कमिटीवर बसलो आहे, बाबा हे फार गंभीर विषय आहे, याविषयी तोडगा निघाला पाहिजे. त्यासाठी सर्व सेक्रेटरी, आम्ही कमिटी वगैरे भेटून सर्व तक्रार दाखल केलेली आहे. आता बघू पोलीस काही पोलिसांनी दाखल केलं तर आम्हाला बरं होईल, कसं काय आहे ते.
पण इथले जे विधायक आहेत, सना मलिक आहेत,
नाही, त्यांना अजून आता भेटलो नाही साहेब आम्ही.
त्यांच्या कानावर का नाही घातलं? ते तुमचे स्थानिक आमदार आहेत, त्यांच्या कानावर पण घालणं गरजेचं आहे.
स्थानिक आमदार ठीक आहे, बरोबर आहे. ते पण आम्ही कारवाई, त्यांना पण तक्रार दाखल करू आम्ही, कसं काय आहे ते.
सोसायटीपासून पोलीस स्टेशन किती अंतरावर?
जवळपास 10 मिनिटं अंतर आहे.
10 मिनिटावर. छत्री या साईडला घ्या ना.
काय नाव काय तुमचं, काय झालं?
मी प्रकाश मधुकर वारंग, अयोध्या नगरचा सेक्रेटरी म्हणून काम करतो भरतकुंज सोसायटीमध्ये. आता आमचे टोटल 6 कॅमेरे चोरीला गेले. त्यामुळे एक पब्लिकच्या मनात, रहिवाशांच्या मनात दहशतीचं वातावरण झालं की पूर्वी गाड्या पार्किंग व्हायच्या, तिथे सगळं दिसायचं, म्हणजे एक बिनधास्तपणा होता. आता कॅमेरे लावायचे म्हटलं तरी शक्य नाही, कारण 40,000चे ते कॅमेरे आहेत, टोटल किंमत 40,000. आता लावायचे की ना लावायचे, लोकांचं भीतीचं वातावरण झालेलं आहे. त्यामुळे मोठा प्रश्न पडलेला आहे, आता पुढे काय करायचं.
मेरा गौड़ा, शिवा गौड़ा नाम है।
हाँ
भाई, सोसाइटी में कैमरा इसके लिए लगाए थे कि तो सोसाइटी में सब लोगों को सुविधा के लिए, क्योंकि किसी को तकलीफ नहीं होना चाहिए, किसी का घर का चोरी नहीं होना चाहिए, किसी का माँ बहन को तकलीफ नहीं होना चाहिए।
हाँ हाँ,
अभी 10 वर्ष से 10 साल से कुछ अगर कुछ प्रॉब्लम नहीं था कैमरा से, अभी क्यों लगा? अभी चोरी करने लगा, तोड़ने लगा कैमरा, अभी कोई दादागिरी करने लगा, ये आप लोगों को नहीं होना चाहिए।
क्या लग
उसके लिए आपको दुश्मनी किसी का नहीं, वही कुछ करने ही नहीं मिलता ना अभी वो लोग को।
तो क्या दुश्मनी है क्या किसी से? अच्छा,
मेन बात उधर मेन क्या है, उधर बैठ के कुछ करने ही नहीं मिलता है, कैमरा है, सब CCTV दिख रहे हैं, उसके लिए वो कुछ करता होएगा ऐसा कुछ।
तो चोर स्थानिक है कहाँ बाहर से आते हैं?
नहीं, स्थानिक भी है, बाहर का भी है, अभी कोई बोल नहीं सकते किसका स्थानिक है करके। स्थानिक का तो एक है, दिखते हो कल जो है फुटेज में, वो फुटेज में जो दिख रहे वो स्थानिक है, तो मिला
स्थानिक चोर मिला हुआ उनसे, चोरों से?
तो स्थानिक चोर ऐसा क्यों कर रहा है?
मिल सकते हैं।
क्या दुश्मनी है क्या उसको कुछ है?
वही तो समझ नहीं, दुश्मनी कुछ भी नहीं है, दुश्मनी कुछ नहीं है, दूसरे ऐसे अपना अपने सामने का लड़का है वो, वही तो समझ में नहीं आते
ऐसा क्यों कर रहा है वो? नशा करता है
क्या नाम
बाहर का लोग।
क्या कोई?
नाम
क्या क्या नाम है उसका?
नशा करता है क्या कुछ?
नशा तो करता होएगा। अभी मनोज करके लड़का है, अभी कल जो फुटेज में मिला कैमरा तोड़ने का टाइम, वो मनोज करके लड़का है, स्थानिक है।
स्थानिक है वो?
किती वर्षापासून राहता तिकडे?
आम्ही तिथे आता 70 वर्षापासून राहतोय तिथे.
हा, कधी अशी घटना घडली का पहिली?
आता म्हणजे आता हे नवीन वातावरण सगळं बदलत चाललेलं आहे, त्यामुळं काय आता ते नवीन पोरं आपल्या हिशोबाप्रमाणे वागत असतात. पिणं पिणं खाणं सगळं दर्दुल्यांचा जास्त त्रास आहे. म्हणजे काय नाही.
आता भीतीचं वातावरण आहे का तिकडे?
हो, आता हे अशा प्रकारे आहे तर भीतीचं वातावरणच चालू आहे तिथे सध्या.